समाजावर संकट येईन त्यावेळेस करणार, माझा जीव धोक्यात घालणार, माझं काय झा होईन ते व्हायचं ते होऊ द्या, माझ्या लोकांसाठी मी झटणार. तुम्हाला वाटतं आमदार झालं पाहिजे, तुम्हाला वाटतं खासदार झालं पाहिजे. आणि ज्यांच्या जीवावर तुम्ही सत्तेत आले ते लोक जर अडचण येते तर मला घरात बसायसाठी पदं दिले का त्यांनी? nilesh lanke माणसं जोडतो, माणसं तोडीत नाही.
ओके.
त्याच्यामुळे माझा लहानपणाचा मित्रसुद्धा आजपर्यंत माझ्याबरोबर आहे.
हाच तुमचा जो कोविडचा अनुभव आहे हा पण महाराष्ट्रभर फार हे झाला की तुमच्या इतकं काम आमदार म्हणून कोणीच केलं नाही. तर त्या कामाची लोक अजूनही आठवण काढत असतील जे तुम्हाला कोणी पेशंट म्हणून गेले काय?
आम्ही काम बीम नाही केलं, आम्ही उपकार नाही केला लोकांवर, आम्ही आमचं कर्तव्य केलं.
ओके.
कारण तुम्ही आज पाहिलं असं तुमच्या कुटुंबात किती लोक आहेत?
दहा लोक समजा, दहा लोक.
तुमच्या तुम्ही ज्या ठिकाणी राहता, तुम्ही, तुमचे मुलं, आई वडील, लोकांची कुटुंबाची व्याख्या मर्यादित झालेली. आपण आपली बायको, आपली मुलं आणि जमलं तर आईवडिलांना सांभाळणारे कुटुंब आहे. ही लिमिटेड कुटुंबाची व्याख्या आहे. निलेश लंकेचं कुटुंब म्हणजे हे सगळं माझं कुटुंब आहे. ही भूमिका माझ्यात होती. हे विश्वची माझी माहेरघर, ही भूमिका माझी होती म्हणून मी वेगळं काही केलं नाही. मी उपकार नाही केला, मी कर्तव्य केलं. त्यावेळेची परिस्थिती अशी होती, ही सृष्टीच राहते का नाही अशी परिस्थिती होती. तुम्ही जर व्हॉट्सअप उचकलं नाही, एखाद्याचा वाढदिवसाचा बॅनर दिसला तर धक्का बसायचा, याचा श्रद्धांजलीचा बॅनर नाही ना. शेजारचं कुणी गेलं तर माहीत नाही झालं आपल्याला, मेलं तिकडलं तिकडंच अंत्यविधी केली. भले भले उद्योजक हजार हजार कोटी रुपयाच्या उद्योजकांच्या अंत्यविधीला घरातले लोक गेले नाही, म्हणले ॲम्ब्युलन्समध्ये टाका आणि तशीच अंत्यविधी करा. मी तर काही लोकांचे नावं सांगू शकतो पण नाही सांगायचे, कशाला ते बिचाऱ्यांचे, ज्यांनी अख्ख्या आयुष्यात साम्राज्य उभं केलं. आपल्या जिल्ह्यातले एक सगळ्यात इतका मोठा उद्योजक आहे, तो वारला बिचारा मिळाला, त्याचे घरचे लोक अंत्यविधीला नाही आले. आमच्या ऑफिसचं पोरगं गेलं ॲम्ब्युलन्समध्ये, त्याला लाज वाटली, त्याला इतकं मोठं नाव कमावलं या उद्योजकांनी, महाराष्ट्रात नाव होतं आणि त्याच्या अंत्यविधीला घरातलं कोणी येत नाही, तर तो गेला डेथ बॉडी घेऊन ॲम्ब्युलन्समध्ये. ही परिस्थिती होती त्यावेळेस. मी प्रत्येकात माझा माणूस पाहिला, काय माझा माणूस पाहिला नाही, माझा माणूस अडचणीत आहे ना, मी त्यांना वाचवणार, मी त्यांच्यासाठी माझा शेवटचा श्वास घेऊस तर मी त्यांच्यासाठी लढणार, ही भूमिका होती म्हणून मी काम करू शकलो. वेगळं काही नाही केलं, उपकार बिपकार मी थोडा केला आहे. माझं कर्तव्य पार पाडलं. ते कर्तव्य मी ज्या ज्या वेळेस असं समाजावर संकट येईन त्यावेळेस करणार, माझा जीव धोक्यात घालणार, माझं काय झा होईन ते व्हायचं ते होऊ द्या, माझ्या लोकांसाठी मी झटणार.
ही अशी एक धाडसी वृत्ती तुमच्या लहानपणापासून होती?
मग काय त्याशिवाय झालं का? भित्रा असता तर घरात जाऊन बसला असता, बेळात गेला असता, नको हे कोविड होईल, मास्क लावला असता, मग ती पीपी किट घालून हिंडला असता आणि लाईव्ह मिटिंगा घेतल्या असत्या. हे घाबरत नाही मी, घाबरत नाही याचा अर्थ हा माणूस माझा माणूस आहे ना, त्याच्यामुळं मी आज इथं आहे ना. हां, तुम्हाला मग आपलं तुम्हाला वाटतं आमदार झालं पाहिजे, तुम्हाला वाटतं खासदार झालं पाहिजे. आणि ज्यांच्या जीवावर तुम्ही सत्तेत आले ते लोक जर अडचण येते तर मला घरात बसायसाठी पदं दिले का त्यांनी? त्यांच्यावर आज संकट आहे ना, त्यांच्या पुढे दोन पावलं झाले पाहिजे म्हणून लोकांनी तुम्हाला सत्तेत पा पाठवलं ना.
तुम्ही उद्धव ठाकरेंना भेटले खासदार झाल्यानंतर, त्यांची आणि तुमची भेट कशी झाली?
उद्धव ठाकरेंना भेटलो म्हणजे मी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मतदारसंघातून उमेदवार झालो. मला सगळ्या पक्षांची मदत झाली. मी आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाचा उमेदवार जरी असलो पण महाविकास आघाडी शिवसेना महाविकास आघाडी होती.
महाविकास आघाडी
मी उद्धव साहेबांना भेटलो. ते माझं हे आहे ना, ज्या माणसाने कर्तव्य आहे ना, ज्या माणसाने मदत केली त्यांनी शिवसेनेच्या सगळ्या लोकांना सांगितलं स्ट्रिक्टली मला माहीत नाही तर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आला पाहिजे.
कर्तव्य आहे, जबाबदारी.
मी काँग्रेसचे नेते म्हणून आदरणीय थोरात साहेबांनी निवडणूक स्वतःची निवडणूक असल्यासारखी निवडणुकीत लक्ष घातलं. मी थोरात साहेबांना भेटलो, हे माझं कर्तव्य आहे. सगळ्यांना भेटलो.
ओके. पण एक तुमचा जो राजकीय प्रवास होता, एक तसा एक शिवसैनिक म्हणून सुरू झालेला होता, तर त्याच्या काही आठवणी निघाल्या का?
साहजिक माणूस तुम्हाला एखादा दहा वर्षाचा मित्र भेटल्यानंतर आपण आपल्याला जुन्या गोष्टीला उजाळा देतो ना. आपण बालवयाचा तुमचा मित्र जर भेटला
तर लहानपणीची आठवण निघतात.
तुम्ही कोण आहे विसरून जाताना आपण कधी कधी बालवयातल्या गप्पा मारतो. आपण काय गोट्या किती खेळू, इटी दांडू खेळू, आपण शाळेत किती भांडणं करत होतो, काय कुटाणे केले, आपण सगळं एकमेकाला शेअर करतो ना. तसं आम्ही एकत्र भेटल्यानंतर साहजिक शेअर करणारच ना एकमेकाला, आहे का नाही?
ओके. तुमचे बालमित्र आहेत का तुमच्याबरोबर असतात?
सगळे असतात ना. nilesh lanke माणसं जोडतो, माणसं तोडीत नाही.
ओके.
त्याच्यामुळे माझा लहानपणाचा मित्रसुद्धा आजपर्यंत माझ्याबरोबर आहे.
बरं.
मला ज्या ज्या राजकीय वळणावर जे जे मित्र भेटले, मला जे जे लोक भेटले ते आज पण माझ्याबरोबर आहे.
ओके. तुमच्यापासून माणूस दुरावतच नाही. काय तुमच्याकडे काय चुंबक काय तुमच्याकडे?
चुंबक नाही, मी निस्वार्थी प्रेम करतो, इथून करतो.
बरं.
म्हणून तुम्ही पण आता मला जोडले, तुम्ही पण मला विसरणार नाही.
होप तुम्ही पण मला विसरणार नाही.
हा, तुम्हाला मी तर विसरणारच नाही ना.